नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. नियम आपण वेगवेगळ्या विषयासंदर्भात या चॅनलमार्फत आपणास माहिती पुरवित असतो. त्यामुळेच आज आपण अ, कच्चा नकाशा अ, कोर्टात का दाखल करावा लागतो या संदर्भात माहिती घेत आहो घेत आहोत. दाव्यासोबत नवीन दावा दाखल करतेवेळी तसेच त्या दाव्याच्या अनुषंगाने कैफियत व म्हणणे देण्यासंदर्भात आपण अ, कच्चा नकाशा जोडतो. तर या कच्च्या नकाशाचे काय महत्त्व आहे या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या दिवाणी केसेसमध्ये तसेच या मिळकतीच्या केसेसमध्ये केस दाखल करतेवेळी व त्या केसच्या अनुषंगाने म्हणणे दाखल करतेवेळी आपण कच्चा नकाशा दाखल करतो. तो कच्चा नकाशा का दाखल करावा लागतो? तर तो अ, कच्चा नकाशा तिथली वस्तुस्थिती अ, सिद्ध करण्यासाठी दाखल करावा लागतो. तसेच महसूल न्यायालयाकडे अ, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसमध्ये देखील आपण रस्ता केस असेल तसेच अ, वे- वेगवेगळी केस असेल या संदर्भात देखील कच्चा नकाशा दाखल करतो कराव अ, करत असतो. नकाशा त्या कच्चा नकाशा त्या केससोबत किंवा म्हणण्यासोबत जोडला जातो. त्या केसमध्ये किंवा म्हणण्यामध्ये असेही लिहिले जाते की सोबत जोडलेला कच्चा नकाशा आमच्या केसचा किंवा आमच्या म्हणण्याचा भाग समजण्यात यावा. तसेच तो कच्चा नकाशा पुराव्यामध्ये वाचण्यात येतो का? त्या केस अ, त्या कच्च्या नकाशाला निशाणी नंबर अ, पडते का? तसेच त्या कच्च्या नकाशाचे कायदेशीर महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जेव्हा कच्चा नकाशा हा आपण दाखल केलेल्या दिवाणी दिवाणी केसचा भाग समजण्यात यावा किंवा म्हणण्याचा भाग समजण्यात यावा असे त्यामध्ये आपण लिहितो, सोबत नकाशा जोडलेला असतो, तेव्हा तो नकाशासुद्धा पक्षकाराच्या केसच्या किंवा म्हणण्याचा भाग होऊन जातो. त्या नकाशाच्या आधारे ज्यांनी नकाशा दाखल केला आहे ते विरुद्ध पक्षाला उलट तपासात प्रश्न विचारू शकतात. तसेच माननीय न्यायालयामध्ये त्या कच्च्या नकाशाच्या अनु अनुषंगाने युक्तिवाद देखील करू शकतात. आपण आपली केस मांडली आहे किंवा आपले जे म्हणणे मांडले आहे ते सिद्ध करण्यासाठी व जागेवरची नेमकी परिस्थिती काय आहे हे सिद्ध करण्यासाठी मेहरबान व तसेच मेहरबान कोर्टाच्या लक्षात येण्यासाठी अशा प्रकारचा आपण कच्चा नकाशा मेहरबान कोर्टात दाखल करत असतो. कच्च्या नकाशाला स्वतंत्र निशाणी नंबर दिली जात नाही, कारण दाव्याच्या दाव्याला किंवा कैफियतीला तो जोडलेला असल्यामुळे तो त्याचाच भाग असतो. तो नकाशा हा कच्चा नकाशा असल्यामुळे केवळ त्या कच्च्या नकाशाच्या आधारे माननीय कोर्ट निकाल देत नाहीत. मिळकतीचे ठिकाण, चतुर्सीमा, क्षेत्र, विहिरी, ओढे हे नेमके कोठे आहे हे समजण्यासाठी अशा प्रकारचा कच्चा नकाशा उपयोगी पडतो. त्या कच्च्या नकाशाला सपोर्ट करणारे इतर शासकीय उ नकाशे, उतारे, कागदपत्रे असतील तर नकाशातील वस्तुस्थिती खरी आहे हे सिद्ध करण्यासाठी अशा प्रकारच्या कच्च्या नकाशाचा उपयोग होतो. तसेच कच्चा नकाशा कसा दाखल करावा, तर तो सुटसुटीत असावा. तसेच त्यामधील दिशा ह्या अत्यंत अचूक व्यवस्थित लिहिलेल्या असाव्या. तसेच त्यावरची चिन्हे, उदाहरणार्थ रेषा, पूल, कॅनल किंवा इतर तळे असे वे अत्यंत सुटसुटीतप्रमाणे लिहिणं गरजेचं आहे. तसेच टिपा व त्याचबरोबर खुलासा हे लिहिणे अत्यंत आवश्यक व जरुरी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.